या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या बाउंड्रीवर भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. थेट दृश्य, मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर हा अपघात झालेला आहे. लातूर उस्मानाबाद धाराशिव या बाउंड्रीवर हा मोटारसायकल आणि मालवाहतूक टमटमचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी होऊन एक जणाचा मृत्यू झालेला आहे, तर दुसरा किरकोळ जखमी झालेला आहे. एकूण या अपघातामध्ये दोन गंभीर जखमी तर एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 52 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी कोणतीही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आताच्या घडीची या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर हा भीषण अपघात झालेला आहे. आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. या अपघातामध्ये एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीवर मुरुड, तालुका लातूर या ठिकाणच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाची आणि मोठी बातमी, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. लातूर तालुक्यातील मुरुड शहरापासून ढोकीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर उस्मानाबाद धाराशिव लातूरच्या सीमेवर हा अपघात झालेला आहे. वाटोडापाटी परिसरामध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये एक जण जागेवरच मृत्यू झालेला आहे. बातमी कोणतीही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 52 लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू.